ना दारात बाई, तू येतीस ना गरोदर आहेस तू, तुझ्या पच्चीस सामने गरोदर, सगळ्या बाया गरोदर असतात.
काय घालत नाही तुझ्यावरती, काय नाही घालत.
येती आणि दादागिरी करते, येती दादागिरी करते.
बरं, लांब लांब सरक. हो तिकडं, देशील तुला धकाबुकी दे.
लांब नाही, हिला सांग तू समजून. ए तुझे माझीच भांडणं होती, तुला नीट सांगते मी.
हो तिकडं, हो तिकडं. उगाचच तू एक.
मला काय झालं ना तर सोडणार नाही यावेळेस.
हा चल, मी भेट नाही तुला, जे करते आर पार कर, चल जा.
हा
चल चल, तू इकडं येऊन जाऊच नको.
नाही, आणि तिला सांग जरा मी येणार नाही, पण माझं एक उलटी.
चल.
हा जा जा, येऊ नको बाई, परत येऊ नको, येऊच नको तू दारात.
काय हे केलं नाही ना तर ती काय म्हणती की तुझ्या मुलाला हे माझ्या मुलाला का नाही असं केलं, तसं नाही केलं, तुझा नवरा अं, काय माझ्या मुलाला करत नाही
हा भांडणं स्वतः नका करायला आलेली आहे मी, तिचा मुलगा दूध दे म्हणून.
का? तुला कशाला येतो?
ए थांब, दूध दे म्हणून आलेली आहे.
माझी तर तब्येत, माझे सगळे ओठ सुद्धा सुकले, तितकी मला उलटी करून करून बेजार झाले.
थांब,
माझ जोर नाही मला भांड्याला, का अंगात ताकद नाही. तर मी फक्त चांगले विचारायला आले. म्हणलं तुम्हाला सगळ्यांना पण कळून दे ना. दूध माझं पोरगं मग चार पाच वेळा म्हणला माऊ दूध, माऊ दूध, माऊ दूध.
ते पांढरे तू
हा तुम्ही हा करते आणि लक्ष द्यायना. हा काहीतरी बोलली आणि हे चार पाच वेळा काय म्हणलीस तू? माऊ दूध दे, दूध दे.
तुझं पोरग दूध दे मला म्हणलं, क- कळालंच नाही. मनाने आखरी तू गचुकच भांडले आली.
कसं काय तुझं पोरग
हिला रिकामी टिकडी, हिला काय काम धंदा नाही काय नाही, आई ते सगळी टिकडी आणि स्वतःहून भांडली ती. मी तुला दूध दे तुझं मला हिचं पोरग मला म्हणलंच नाही आणि मी तसं माझ्या डोक्यात नाही. आणि एक गोष्ट गोष्ट सांगू, तुम्हाला सुद्धा हसायला येईल आणि मला सुद्धा हसायला येईल. हिचं पोरग आहे ना बोबडं बोलतंय,
बोबडत लहान आहे ते, तुला वाटत असेल ते
बोबडं बोलतंय. मला बोबडं बोललं मला हिचं पोरग, हिला आई बापा हिला कळत असन हिचं पोरग कसं बोलतंय, पण हिचं पोरग बोलतंय बोबडं.
मला कळतंय ना. पिलू
हिचं पोरग काय बोलतं काहीच माहित नाही.
पिलू इकडे या. नाही म्हणतो आता त्याला ऐक, तुम्हाला ऐकलं असतं. तो दूध दे म्हणून स्पष्ट बोलतो, पण हिला कळालं नाही,
बाई दूध दे तुझं पोरग म्हणलं, पिलू तू दूध मागितलं मला,
कळालं नाही का नाटक करते. पिलू तुम्हाला ना माऊ दूध दे,
दूध दे म्हणला,
माऊ दूध दे म्हण, म्हण
दूध दे म्हणलाच नाही पिलू इकडे दूध दे म्हणला तू मला. डुडू डुडू करतोय, डुडू कळत नाही, डुडू म्हणतोय.
दूध दे, दूध दे, दूध दे.
बाबा माझे लेकर पण हसायला लागले. हा डुडू डुडू हो का, हसायला यायसारखंच गोष्ट आहे.
पिलू
बोबडं बोलतोय हिचा मुलगा, दूध स्पष्ट भाषेत बोलल्यावर कळन.
बरं ते दूध दे म्हणलं.
खोटं बोलतील मला भांडायला येते उगच उगच बाबा. काय काय घेन थांब
ए थांब थांब, माझं पहिलं ऐकून घे. ही तीन चार वेळा तू म्हणलीस ना की माझा मुलगा म्हणाला तीन चार वेळा माऊ दूध दे, दूध दे, तर तुला म्हणला तो, म्हणला म्हणला तो म्हणला.
नाही म्हणला, म्हणलाच नाही त्यो. ही उगाच आळ घालते माझ्यावर उगा- अगं नाही बाई बोबडं बोलला त्यो.
मी तिथं ऐकलंय तर मी मला एक तर जेवण सुद्धा करूशी वाटत नाही.
ते का ठेव रे, त्यो बोलला मला बोबड, त्यो काय म्हणला दूध दे.
साडे दहा वाजले, साडे दहा वाजले, मला जेवण सुद्धा करूशी वाटत नाही. मी किचन मध्ये आले, हात वगैरे धुतले आणि मी जेवण वाढायलाच घेतलं. तर मी पहिल्यांदा ऐकलं माऊ दूध दे म्हणून, तर मी मी ऐकलं, मी
बाई दूध दे बोललाच नाही ना तुझा मुलगा, हिचा मुलगा मला दूध दे म्हणलाच नाही. हिचं पोरग बोलतंय खरं सांगितलं तर बोबड. हिचं पोरग बोबड बोलते का नाही?
बोबडं नाही, ते अठरा वर्षाचं आहे, त्याला नीट बोलता येत नाही काय नाही, तर ते बोबडं बोलणारच, ते बोबडं बोलणारच. आणि तू म्हणतेस ना मी भांडण करायला आले वगैरे, तर मी भांडण वगैरे करायला नाही आले, मी फक्त आहे ना ते क्लिअर करायला आले, कळालं ना?
क्लिअर करायला काय नाही, तू माझ्यापाशी इथं येत जाऊ नको. तुला मी क्लिअर सांगते, तुला राग आला ते चालेल, इथं येत जाऊ नको तू. काय आळ घालते, हिचं पोरग बोलतोय बोबड. मम्मी इकडे, हिचं पोरग बोबड बोल बरं झालं आणि टाइमवर आलीस. हिचं पोरगं बोबडं बोलतं का नाही? ही म्हणते मला दूध दे म्हटलं नाही, हे दूध हिचं पोरगं दूध दे मला म्हटलं का तरी?
ऐक ऐक थांब ऐक, इथं आहे ना मी आता तू काय म्हणलीस जेवण घे जा, उलटी वगैरे मला जेवण तर करू वाटत नाही.
हा
ही जबरदस्ती म्हणली की जा आणि जेवण घे, तर ती जेवण करत होती म्हणून ते पहिले जेवण तिने घेतलं तेव्हा म्हणली देते देते, तर मी म्हणलं नको जेवण देऊ, मी माझ्या हाताने घेईन.
हिचं थांब भाऊ, व्हिडिओ चालू थांब.
तर ती म्हणली जा घे. तिने जबरदस्ती केली, मला उठवलं, मी किचनमध्ये आले. उगा निमित्ताने थोड्या वेळ याने मी किचनमध्ये आले आणि किचनमध्ये आल्यावर मी तीन चार वेळा ऐकलं, तीन चार वेळा ऐकलं. मग ते माऊ दूध दे दूध दे.
द्यायचं की ग मग तू थोडस
अगं मम्मी हिचा मुलगा इकडे ये तू, तिथं उजीर इकडे ये,
हा लहान लेकरू आहे, लहान लेकरू आहे.
द्यायचं थोडस लेकराला.
इथं ये म्हणलं, इथं इथं ये. ही काही पण माझ्यावर कधी पण आळ खोटं घालती.
ऐक ना,
ही गरोदर आहे ही ना, या नाल्या कुत्रीला कळत नाही का? हिचं पोरगा मला दूध दे म्हणलंच नाही, ते बोलतोय बोबड. मी तिला दूध देणार नाही.
बोबड बोबड
अहो बोबड बोलतोय मला, म्हणजे दूध दे, मी दूध दे मलाच नाही. ही माझ्या मागं ये ना अवदासा आहे का, उगाच उगाच भांडायला लागली. अवदासाच्या
नाही ग, द्यायचं,
नाही
काय दाशी आहे तू?
लहान लेकरू आहे, दुखतोय खुपतोय,
नाही नाही ऐक, हा
अगं मला बोललंच नाही, मला
समजून घे ना तू.
बोला नाही नाही
बोललंच नाही ते दूध दे.
समजून घ्यायचं ना थोडस तरी ग.
तो तो बोलतोय ना तुला, थांब थांब, तो बोलतोय ना तुला की आई पाणी दे.
अगं बाई तो दूध दे मला.
ऐक ऐक ऐक, पिलू काय पाहिजे, पिलू काय पाहिजे, ऐक
म्हणतोय ना पाणी दे म्हणतोय ना.
ह्यांना कळत, मला कळत नाही.
हे असं काय याला
हे बोबड पोरग बोलते मला कळत नाही.
पाणी मागतोय, दूध मागतोय, द्यायचं थोडस.
आता मम्मीला पाणी मागतो,
अगं
एवढंसं गोट
तू मम्मीला पाणी मागतो.
बाई देणार नाही का
दिल्यानं काय होतंय काय? एवढं गोट का अगं?
हा तिच्या लेकराला दिलं नसतं तर तिला किती जोर आला असता.
त्याचा समजून घ्यायचं ना तू, मोठी झाली देऊन द्यायचं एवढं लेकराला.
मग मला वाईट वाटलं ना, मला वाईट वाटलं, मला वाईट वाटलं.
तुला वाट वाटणार? हिचं पोरग बोलतोय बोबड, आपल्याला नाही कळत.
बघा हो का हो का
हे बघ, पाणी दे म्हणतोय.
अगं बाई नाही ग, मला बोलत मी तिला पाणी दे दिलं असतं.
तो ऐकत राहून तो.
ही ही माझ्यावर येते, ही माझ्यावर आळ घालते.
हा हा आळ नाही
तू येतीस ना दारात बाई, तू येतीस ना गरोदर आहेस तू, तुझ्या पच्चीस सामने गरोदर, सगळ्या बाया गरोदर असतात.
ए अगं बिगर काय घालत नाही तुझ्यावरती, काय नाही घालत.
येती आणि दादागिरी करते, येती दादागिरी करते.
बरं लांब लांब सर, हो तिकडं, देशील तुला धक्का बुक्की दे, हो तिकडं, हो तिकडं.
लांब नाही, हिला सांग तू समजून. ए तुझ्या माझीच भांडणं होती, तुला नीट सांगते मी.
उगाचच तू एक लेकराचं
ही ती माझ्या दारात कुत्री सारखं भांडणाचा तमाशा करते.
तुला काय करायचं नाही ग, मी गरोदर आहे, प्रेग्नेंट आहे, गिरगेंट आहे,
तू
आज तिथं अशीच गरोदर, लय बाया असतात गरोदर, तू एकटीच गरोदर नाही, लय असतात गरोदर.
तिला काय करायचं.
हिला सांग.
बघा बघा काय भारी बहीण आहे.
हा भारी बहीण, तू लय भारी आहेस का बाई.
हा
अगं लांब लांब हो
हिला आहे ना
तुळशी सारखी बाहुली बघ,
इकडं.
कुत्रीला आहे ना असं उलट पालत करून ना तुडू तुडू वाटतंय मला.
बघितलं मम्मी?
हिला काय तशी ना तुडू वाटतंय हिला.
तसं मारू नको मला, माझ्या हात नको लावू अंगाला, आता सांगते मी.
ए थांब रे,
तसं झालं ना मला तर मी तुझ्यावर नाव घेईन. हा बघितलं ना मम्मी, मला राग आला, मला वाईट वाटलं,
ए होऊन दे. काय करायचंय ना की जायची ना व्हायरल व्हिडिओ व्हायरल आहे ना तर व्हायरल होऊन दे आणि येऊन दे, मला काय करायचं ते करून दे, मी घाबरत नाही.
मला वाईट वाटलं तर मी चांगल्याच विचारायला आले की कळून द्या कशी मावशी आहे.
मग तू चांगली आली ना, मग कॅमेरा चालू, तिला कॅमेरा चालू करण्याची काय गरज आहे सांग?
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, बहीण आहे, कळून दे कळून दे, बहीण आहे
कॅमेरा चालू करण्याची काय गरज आहे?
अगं समजून घे ना मग.
आगाव मोठी बहीण.
अगं समजून बाई, तुला माझंच दिसतं, तुला माझंच दोष दिसतो, तुझा दोष दिसत नाही.
थांब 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 थांब, मोठी बहीण आहे ना मला एक तर ठीक आहे, पण माव बहीण आहे ना आले, पण मावशीने तर तसं नाही ना वागायला पाहिजे. त्याची मावशी आहे ना ती मोठीच आहे पण, हा मोठी मावशी आईच्या जागेवर असते ना, हा तेवढं तर करायला पाहिजे ना तिला.
बाई तू तुझ्या बरं, तू तुझ्या पद्धतीने तू तुझं तसंच बोलणार.
म्हणून मी टाकण्यासाठी व्हिडिओ चालू करून आले आणि मी तिकडे कॅमेरा सुरू करून मी पहिले सांगितलं,
हिला सांग, हिला सांग आजपासून दारात येऊ नको म्हणून.
बरं आता गप सांगते तिला, मी समजावून सांगते गप.
मी तुझ्या दारात येत नाही ग, मी एक मम्मीच्या इथे येते, कळालं ना?
ए गप, इकडे इकडे.
आणि चल ये पिलू, मी माझ्या मम्मीच्या येते.
तिला सांग तू स्पष्ट भाषेत आजपासून दारात येऊ नको आणि तर बोलू नको म्हणून.
सरळ सांग ना की मला नाही, माझ्या मुलाला पण म्हणते त्याला पण दारात नाही ठेवायचं.
ए
तिला
बरं बरं आता गप बसा,
अ,
पण आहे.
आता गप बसा.
मी अ, तुला स्पष्ट सांगते, तिला आजपासून दारात हिला बोलवायचं नाही.
हा येऊ नको येऊ.
हा, दारात येऊ नको आणि बोलू नको बाई तू.
येईन काय झालं आता? तू तू बी इथंच आहेस, ती बी इथंच आहे, आईच्या घरी तुम्ही बी येत असतो.
नाही नाही नको, ही माझ्यावर आळ घालती.
ऐका ऐका, ती पण इथंच राहते, मी पण इथंच राहते. मी दादा
तुम्ही बी आईच्या घरी येतात ना ग.
तू माझ्यावर आळ घालतीस.
माझ्या आईचं घर आहे, माझ्या माझ्या मम्मीचं घर आहे, माझ्या आईचं घर आहे.
तू ही काय म्हणते दूध दिलं नाही, दिलं नाही, नाही दिलं नाही द्यायणार. मी दहा वेळा सांगते पोरग बोबडा बोलते, मला कळालं नाही तरी माझ्यावर आळ घालायला लागली.
नाही तो आता मम्मीला काय जाऊ म्हणला, आई पाणी दे, तिला पण म्हणला मावशी दूध दे. का तर ते दूध जास्त पित नाही, पण एक दोन घोट पितो तर त्याला दिसला असेल तुझ्याकडनं दूध.
बाई मला कळलंच नाही.
तू म्हणली कळालं नाही कसं काय कळालं नाही?
बरं गप बसा, ए गप.
तिला सांग आणि नंतर
आता ही तुमच्या पुढं डोकं फोडून घ्यायची वेळ आली बाबा मला.
आणि काय म्हणती, काय म्हणती, माझ्या दारात येऊ नको, माझ्या दारात येऊ नको म्हणती.
मग तुला ते सांग, नाही तर मग ते जा.
मम्मी आहे मी, मम्मीकडे येते, तुझ्याकडे येत नाही.
डोकं फोडून घ्यायची वेळ आली आपली.
तुझ्या दारात येत नाही समजलं ना?
मग ए तू गरोदर आहेस, तुला अक्कल आहे का थोडी लाज?
आट्टू आट्टू हात नको लावू मला.
थांब ग, हिला आहे का लाज थोडी? हिला गरोदर आहे.
मम्मी मम्मी हे बघ, मला हात लावू द्या, तिला सांग मला काय झालं ना तर सोडणार नाही या वेळेस. हा
हा चल, मी भेट नाही तुला, जे करते आर पार कर, चल जा.
चल चल चल, तू इकडं जाऊच नको, चल.
नाही, आणि तिला सांग जरा मी येणार नाही, पण माझं एक उलटी.
हा जा जा, येऊ नको बाई, परत येऊ नको, येऊच नको तू दारात.
येऊ नको, येऊ नको.